नमस्कार, मी पुण्यातून डॉक्टर Abhishek Haridas. राज्यातील तंत्रशिक्षण विभागात कंत्राटी शिक्षक नियमितीकरण प्रकरणात तब्बल सातशे दहा करोड रुपयाचा घोटाळा घडला आहे. काय आहे प्रकार आपण जाणून घेऊ. शासकीय तंत्रनिकेतने व शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय यातील दोन तृतीयांश शिक्षक भरती ही कंत्राटी स्वरूपात करण्यात यावी असा शासनाने दोन हजार दोन साली निर्णय घेतला. सदर निर्णयानंतर सन दोन हजार तीन साली वेल नोन रिपीटेड पेपर्समध्ये न्यूजपेपर्समध्ये ॲडव्हर्टाइजमेंट पब्लिश करण्यात आली व शासन स्तरावरील पाच जणांच्या कमिटीने कंत्राटी शिक्षकांची भरती केली. सदर भरती ही राबवल्यानंतर सन दोन हजार पाच साली सदर शिक्षक हे कंटिन्यू झाले. मात्र खरा खेळ सुरू झाला तो दोन हजार सात साली. सन दोन हजार सात साली शासन निर्णय काढण्यात आला. कोणत्याही पेपरला ॲडव्हर्टाइजमेंट दिली नाही. चक्क संचालक यांच्या वेबसाईटवरती अधिकृत संकेतस्थळावरती त्यांनी पंधरा मेंबर आले, चौदा मेंबर आले, वीस मेंबर आले, उमेदवार आले, यांना सिलेक्ट करा, शिक्षक बनवा, अशी प्रक्रिया सुरू ठेवली. बॅकडोअर एंट्री हा शब्द मी असा वापरला आहे की ह्याची कुठेही वेल नोन रिपीटेड न्यूजपेपरमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट दिली नव्हती. सदर भरती प्रक्रियामध्ये चार जणांची कमिटी होती, तर सन दोन हजार तीनमध्ये पाच जणांची कमिटी होती, म्हणजे एक जण कमिटी मेंबर हटवला. त्यानंतर पंधरा जण आलं, सिलेक्शन प्रोसेस सुरू. वीस जण आलं, सिलेक्शन प्रोसेस सुरू. एज क्रायटेरिया काढलेला आहे, NET SET qualification, essential qualification काढलेलं आहे. कसंही सिलेक्शन प्रोसेस राबवण्यात आली. त्यानंतर सन दोन हजार नऊमध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने परीक्षा कंडक्ट केली. सदर परीक्षेत अनेक कंत्राटी शिक्षक बसले, काही अपात्र झाले, काही फेल झाले व त्यानंतर त्यांनी न्यायालयात जायचा मार्ग स्वीकारला. यातील काही शिक्षकांनी चक्क, मी हा शब्द प्रयोग वापरतोय, चक्क माननीय न्यायालयाची दिशाभूल व खोटी माहिती देऊन त्यांनी स्वतःला गैरलाभ मिळवले. ह्याच्यात शासन देखील तेवढंच सामील होतं. वास्तविक पाहता गेलं तर सन दोन हजार दहाच्या याचिकेमधील जे याचिकेकर्ते आहेत ह्यांचे नावं व त्यांचे एज पाहिले तर आपल्याला असं दिसून येतं की काही याचिकाकर्ते हे सन दोन हजार दहा साली तेवीस वर्षाचे होते.
जर सन दोन हजार दहा साली ते तेवीस वर्षाचे होते तर दोन हजार तीनला ते किती वयाचे असतील याचा अंदाज तुम्ही आणि आम्ही घेऊ शकतो. मात्र सरकारने तिथे फक्त चिडीचूपची भूमिका घेतली आणि यांना गैरलाभ मिळवून दिला. वास्तविक पाहता गेलं तर यातील काही याचिकाकर्त्यांनी कोर्टाला खोटी माहिती अशी दिली की दहा वर्ष एम पी एस सीच झाली नाही आणि ती एम पी एस सी न झाल्याने आमच्यावरती अन्याय होतो आहे. बरं ठीक आहे, चला. त्यातील काही जणांनी असं सांगितलं की आमची नियुक्ती ही सन दोन हजार तीनच्या शासन निर्णयाने. मग दोन हजार तीनच्या शासन निर्णयाने असेल तर तुमचं वय दोन हजार दहा साली तेवीस कसं? म्हणजे तुम्ही अल्पवयीन असताना तुमची नियुक्ती झाली? असा प्रश्न एक नागरिक म्हणून मी आपल्याला विचारतोय. त्या पलीकडे जाऊन काही लोकांच्या पदव्या ह्या स्वतः दोन हजार सातच्या आहेत, तर ह्या लोकांच्या पदव्या जर दोन हजार सातच्या आहेत तर ह्यांची नियुक्ती दोन हजार तीनच्या शासन निर्णयाने कशी होईल? हा प्रश्न देखील मला पडतो. एवढंच नाही तर सन दोन हजार सतरा रोजी माझ्या अनेक तक्रारीनंतर शासन स्वतः कोर्टात क्लेरिफिकेशनच्या आदेशासाठी गेलं. याच्यात म्हणजे गेलं म्हणजे ह्याच्यात पार्टी होता रिस्पॉन्डंट. शासन सन दोन हजार सतरामध्ये क्लेरिफिकेशनला गेलं असता माननीय न्यायालयाने क्लेरिफिकेशन दिलं की त्यांनी फक्त दोन हजार तीनच्या जाहिरातीकडे पाहून या लोकांना परमनंट केलेलं आहे. म्हणजेच याचा अर्थ शासनाने दोन हजार सोळा साली जे शासन निर्णय काढले व त्या शासन निर्णयात सन दोन हजार तीनच्या अलीकडचे म्हणजे दोन हजार दोनच्या पूर्वीचे आणि सन दोन हजार तीनच्या नंतरचे ज्या लोकांना परमनंट केलं ते ह्या क्लेरिफिकेशन आदेशमध्ये इलिगल ठरतं का, असा प्रश्न शासनाला पडला पाहिजे होता. यावरती गेडाम समिती अपॉइंट करण्यात आली. म्हणजे कोर्टाने अगदी स्पष्ट केलं होतं की माननीय उच्च न्यायालयाने फक्त आणि फक्त दोन हजार तीनच्या विंडोने आलेल्या लोकांनाच परमिटेड केलंय, पण शासनाने या काळात दोन हजार तीनच्या पूर्वीचे आणि दोन हजार तीनच्या नंतरचे काही जणांना परमनंट केलं. कसं केलं परमनंट, कसं केलं परमनंट असा प्रश्न माझ्या पुढे पडतो. पुण्याच्या सहसंचालकाने तर त्यांना वरिष्ठ सिनियर स्केल दिलंय काही लोकांना. कसं दिलं? शासकीय तंत्रनिकेतन सोलापूर येथे कार्यरत, शासकीय तंत्रनिकेतन अवसरी येथे कार्यरत काही दोन व्यक्ती आहेत, मी नावं घेत नाही. या दोन व्यक्तीचं निवड आदेश हा दोन हजारचा आहे, सन दोन हजारचा आहे, म्हणजे दोन हजार तीनच्या पूर्वीचा आहे. मग ते कसे परमनंट झाले? शासकीय तंत्रनिकेतन सोलापूरमधील अजून काही दोन जण आहेत, या दोन जणांचे नियुक्ती आदेशच दोन हजार सातचे आहेत. मग हे कसे परमनंट झाले असा प्रश्न मला एक नागरिक म्हणून पडतो. सन दोन हजार चौदामध्ये या सगळ्यांना परमनंट करण्यात आलं, जे कोर्टाच्या आदेशाने दिलेले एंटायरिटी न पाहता कुठला तरी एक स्पेसिफिक पॅरा पाहून शासनाने असं काम केलं. मात्र त्यांच्या मनामध्ये ती भावना खदखदत होती म्हणून शासन दोन हजार सतरासाठी क्लेरिफिकेशनसाठी जातं, कोर्टाचं क्लेरिफिकेशन येतं, कोर्ट क्लेरिफिकेशनमध्ये म्हणतं की मी फक्त म्हणजे कोर्टाने फक्त दोन हजार तीनच्या लोकांनाच परमनंट करा असं म्हटलेलं आहे, नियमित करा असं म्हटलेलं आहे. तर मग दोन हजार दोन तीनच्या अलीकडचे व दोन हजार तीनच्या पलीकडचे या सगळ्या नियुक्त्याच बेकायदेशीर आहेत. अहो, हा आमच्या जनतेचा पैसा आहे, आम्ही टॅक्स भरतोय, आम्ही तुम्हाला विचारतो की तुम्ही आमचा पैसा कसाही घालवा विदाऊट अ पब्लिक इंटरेस्ट. तिथे तुम्ही M P S C conduct करता, एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांकडनं तुम्ही पैसे घेता एम पी एस सीची फी म्हणून, आणि कंडक्ट करायचं इकडे कंत्राटी परमनंट करायचं आणि एम पी एस सीवाल्यांना सोडून द्यायचं. What is a public interest? यामध्ये पब्लिक इंटरेस्ट काय? हो, गेडाम समितीने तर सांगितलं त्याच्यातले अनेक जण अपात्र ठरत आहेत. गेडाम समितीचा रिपोर्ट जर पाहिला तर अनेक जण अपात्र आहेत, काही डिप्लोमा होल्डर तिथे शिकवायला आहेत. म्हणजे आपण विचार करू की एवढी गंभीर परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे, तुम्ही विद्यार्थ्यांचं पब्लिक इंटरेस्ट पाहिला नाही, जनतेचा पब्लिक इंटरेस्ट पाहिला नाही, मात्र तत्कालीन संचालक, सहसंचालक आणि प्रधान सचिव यांनी स्वतःचा इंटरेस्ट पाहून या प्रकारचं कृत्य केलं. यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचे आमची शंका आहे, आमचं मत आहे. आणि यामध्ये वास्तविक पाहता गेलं तर कंटेम्प्ट पिटिशनमध्ये यातील याचिकाकर्त्यांनी यातील काही प्राचार्य हे सेटिंग झाल्याचं म्हणत आहेत असं स्वतःच कबूल केलंय. मग या पलीकडे जाऊन एक नागरिक म्हणून मला असा प्रश्न पडतो की जनतेच्या टॅक्सरूपी पैशाचे तुम्ही रक्षक आहात का भक्षक आहात?
माननीय चंद्रकांतदादा पाटील, हा जरी घोटाळा तुमच्या काळात झाला नाही तरी तुम्हाला याविषयी नॉलेज या व्हिडिओद्वारे मी देऊ इच्छितो. आपण आपल्या विभागाची मीटिंग भरवा आणि विनोद तावडेच्या काळामध्ये झालेले जे काही भ्रष्टाचार आहेत हे आपण मिटवा, कारण का ह्याच्यात जनतेच्या पैशाचा अपव्यय चालला आहे आणि हे बी जे पी काळातला घोटाळा आहे. शंभर टक्के हा बी जे पीच्या काळातला घोटाळा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.